Global Marathi news channel मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे.
अल कौसर क्लिनिकची तिसरी शाखा सुरू. शेख मुद्दसर अहमद इसहाक आणि भानुदास कोतकर यांच्या उपस्थितीत सर्व रोग निदान शिबिरात नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. अहिल्यानगर प्रतिनिधी. समाजसेवेच्या माध्यमातून आरोग्य क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या अल कौसर क्लिनिकच्या तिसऱ्या शाखेचे उद्घाटन समीर नगर गाडे शाळेजवळ, दर्गा दायरा रोड, फकीरवाडा येथे करण्यात आले. यावेळी नागरिकांच्या आरोग्य जागृतीसाठी आणि प्रतिबंधात्मक आरोग्य सेवेसाठी भव्य मोफत सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे आयोजन माजी नगरसेवक शेख मुद्दसर अहमद इसहाक मित्रमंडळ यांच्या वतीने करण्यात आले होते. परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून एकूण तीनशे दहा नागरिकांनी या शिबिरात आपली तपासणी करून घेतली.
मी शेख मुदस्सर अहमद इसाक, माजी नगरसेवक, मुकुंद नगर, वार्ड क्रमांक चार. आज चार नोव्हेंबर रोजी अल कौसर क्लिनिकच्या तिसऱ्या शाखेचे उद्घाटन झाले. या उद्घाटनाप्रसंगी येथे सर्व रोग निदान शिबिर ठेवण्यात आले होते. या शिबिरामध्ये नेत्र तपासणी मोफत होती, तसेच चष्मे वाटप होते, तसेच येथे सर्व रक्त तपासण्यासुद्धा मोफत होत्या व जनरल चेकअपसुद्धा होते. या शिबिरामध्ये अडीचशेच्या तीनशे रुग्णांनी या सेवेचा लाभ घेतला व मी अल कौसर क्लिनिकच्या तिसऱ्या शाखेला शुभेच्छा देत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर अब्दुल रऊफ शेख. अल कौसर क्लिनिकच्या चौ तिसऱ्या शाखेच्या अ, उद्घाटन प्रसंगी आज आपण या ठिकाणी एक भव्य सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन केले होते. त्या शिबिरामध्ये अडीचशे ते तीनशे लोकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. खूप छान उत्तम प्रतिसाद या ठिकाणी लोकांनी दिलेला आहे आपला. त्यामध्ये आपण अ, स्नेहालयामार्फत एक अ, मोफत आय तपासणी शि- शिबिरही घे- घेतले होते आणि त्याच्यामध्ये रक्तलघवी तपासणी शिबिरही घेण्यात आले. त्या त्यासही खूप उत्तम प्रतिसाद मिळाला. तर यापुढेही अल कौसर क्लिनिकच्या जशा इतर शाखेमध्ये आम्ही सुविधा देत होतो, तशीच पूर्ण सुविधा या शाखेमध्ये देखील आम्ही यापुढे देण्याचा प्रयत्न करू. तरी जास्तीत जास्त रुग्णांनी नंतरही त्याचा लाभ घ्यावा आणि आम्ही आणखीन असे शिबिर अ, वेळोवेळी आयोजित करत राहू. धन्यवाद.